नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याकरिता प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. मित्रांनो, ही नुकसान भरपाईची रक्कम डीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. मित्रांनो, याबाबत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती ही माहिती दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्वतः पाहू शकता. मित्रांनो, राज्यातील सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानाची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. महसूल व कृषी यंत्रणेने नुकसानीचे पंचनामे करत विसाव्या दिवशीच पात्र शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे नुकसान भरपाई अदा करण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज पात्र शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेशाचे वितरण करण्यात आले आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता आम्ही एनडीआरएफच्या दराच्या दुप्पट दर शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हेक्टरच्या मर्यादित तीन हेक्टर पर्यंत मर्यादा केली आहे. तसेच मित्रांनो, जिरायत शेतकऱ्यांसाठी तेरा हजार सहाशे रुपये तर बागायत शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर या दराने ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. एनडीआरएफने आता दर काही प्रमाणात वाढवले आहे, तरीही त्यापेक्षा अधिक दराने आपण नुकसान भरपाई देणार आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किमान त्यापेक्षा अधिक मिळू मिळेल हे मी या ठिकाणी ठामपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईसाठी नुकसानीची भरपाई पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि तीन हेक्टर पर्यंत ही मदत असणार आहे. जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर या दराने ही मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.